आणि ही बाजूला आपल्या बजरंगबलीची मूर्ती यासोबत. तर आता इथे आपण जाऊन पाया पडूया.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण भटकंतीसाठी निघालो आहोत पाटणच्या खोऱ्यात वसलेल्या दातेगडावर. हा किल्ला माझ्या गावापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर आहे. आज माझ्यासोबत माझे भाऊ आहेत. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गडाची संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर वेळ न घालवता आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. मित्रांनो, दातेगड हा एक सुंदर आणि ऐतिहासिक किल्ला पाटण शहरापासून अंदाजे 5 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3425 फूट उंचीवर भक्कमपणे उभा आहे. म्हणूनच इथून पाटण खोऱ्याचं दृश्य अप्रतिम दिसतं. पाटण टोळेवाडी दातेगड असा रस्ता झाल्यामुळे आज किल्ल्यावर पोहोचणं खूपच सोपं झालं आहे. टोळेवाडी मार्गे पुढे आल्यावर आपण अगदी गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. इथे तुम्हाला सुंदरगड पार्क नावाचं एक हॉटेल लागेल. या हॉटेलच्या बाजूने दिसणारी वाट आपल्याला थेट गडाच्या दिशेने घेऊन जाते. या मार्गाने आपण तटबंदीतून किल्ल्यावर प्रवेश करतो. गडाच्या पायथ्यापर्यंत येणारा रस्ता हा चांगल्या स्थितीत असून फोर व्हीलर किंवा टू व्हीलरने अगदी सहज पोहोचता येतं. तुम्हीही इथे खूप सहज पोहोचू शकता. किती वाजले रे? 9:30 ना? 9:30 वाजता आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आहे. वा, जास्त वेळ नाही लागणार, इथेच आहे किल्ला, सो लवकरच पोहोचू. उमरज किंवा कराड मार्गे तुम्ही पाटण शहरात सहज पोहोचू शकता. पाटणपासून टोळेवाडी हे दातेगडाच्या पायथ्याचे गाव फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. दातेगड जिंकून घेतल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नाव सुंदरगड असे ठेवले होते. दातेगड, गुणवंतगड आणि वसंतगड हे तिन्ही किल्ले खाजगी वाहनाने एका दिवसात पाहता येतात. 10 ते 15 मिनिटं मॅक्सिमम गाडी पार्क केल्यापासून ते इथे येईपर्यंत गडावरती, त्याच्यावरती जास्त मिनिटं नाही लागत. खूप इझी ट्रेक आहे.
वरती एक्सप्लोर करणार आहोत गडावरती. मोस्टली दातेगड हा तलवारीच्या आकाराच्या विहिरीसाठी खूप फेमस आहे आणि इथून जर तुम्ही दातेगडावरून बघाल तर पूर्ण चौफेर सह्याद्रीच्या डोंगररांग आहेत. गडावर येताच डाव्या बाजूला पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी असलेली खोली दिसते. याच ठिकाणी त्या काळी सैनिक आपली ड्युटी बदलत थोडा वेळ विसावत असत. थोडं पुढे गेल्यावर काही वाड्यांचे अवशेष देखील पाहायला मिळतात. हे वाडे म्हणजे इथल्या प्रशासनाची आणि गडावरील वस्तीची खूण अजूनही जपून ठेवणारे अवशेष आहेत. आणि त्याचं गडाचं पावित्र्य आहे ते अजून पण खूप सुंदररित्या मेंटेन केलेलं आहे. अजून थोडं पुढे चालल्यावर कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्या म्हणजे त्या काळातील दगडावरचे अप्रतिम शिल्पकाम. या पायऱ्या उतरल्यावर समोरच श्री गणपती आणि बजरंगबली यांची छोटी पण भक्तिभावाने नटलेली देवस्थाने आहेत. गडावर येणारे सर्वजण इथे थांबून दर्शन घेतात. पायऱ्या उतरल्यावर डाव्या बाजूला गडाचे मुख्य प्रवेशद्वार दिसते. हे प्रवेशद्वार पूर्णपणे कातळात कोरून काढलेले आहे. दुर्दैवाने कमानीचा वरचा भाग काळाच्या ओघात तुटलेला दिसतो. प्रवेशद्वाराच्या अगदी लगतच दोन देवड्या दिसतात. या जागा बहुधा त्या काळातील पहारेकऱ्यांच्या तैनाती व विश्रांतीसाठी वापरल्या असाव्यात. देवड्या म्हणजे किल्ल्यावरील किंवा दरवाजाच्या बाजूंना असलेली पहारेकऱ्यांची जागा किंवा चौकी. ही जागा बुरुजांवर किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूंना असते, जिथे सैनिक पहारा देत असत. देवड्यांचा उपयोग किल्ल्यांच्या सुरक्षेसाठी केला जात असे, कारण त्यातून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवणे शक्य होते. आपण मुख्य दरवाजापासून आतमध्ये आलो की इकडे ही गणपतीची मूर्ती आहे. ही असेल एक 5 फुटाची मूर्ती आहे गणपतीची आणि त्याच्या बाजूलाच ही आपली बजरंगबलीची मूर्ती आहे. ही जवळपास असेल 8 फुटापेक्षा जास्त असेल ही. प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यावर टोळेवाडीतून वर येणारा पायवाटेचा मार्ग दिसतो. याच मार्गावर तटबंदीलगत दोन मानवनिर्मित गुहा पाहायला मिळतात. मित्रांनो, इथे दिसणारी ही गुहा म्हणजे त्या काळातील पहारेकऱ्यांसाठी तयार केलेली संरचना आहे.
गडावर आमची भेट झाली गडावरील सेवेकरांशी. त्यांच्या प्रेमळ आग्रहाने आम्हीही श्री गणपती आणि बजरंगबलीच्या आरतीमध्ये सामील झालो. त्या क्षणी मन अगदी प्रसन्न झालं. इतिहास आणि श्रद्धा या दोन्हींचा सुंदर संगम अनुभवायला इथे मिळाला. आपल्या या भावाने तर दातानेच नारळ सोलून दिला. बघा याची कला कशी आहे. चला तर आता आरतीला सुरुवात करूया.
पत्ते यदती संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आपल्याला आत्ताच दोन मित्र भेटलेत. नाव काय तुमचं?
किरण मोसर.
हा, amit pawar. तुमचं काय नाव?
कृष्णा.
<laughs> ओके, आता हे आपल्याला गड दाखवणार आहेत पूर्ण की कसं काय काय आहे गडावरती. सो चला एक्सप्लोअर करू ते पण. इथे अजून एक दगडात कोरलेली खोली पाहायला मिळते. गणपती बाप्पाची आणि बजरंगबलीची आरती करून आम्ही निघालो ते गड एक्सप्लोअर करण्यासाठी. गडाच्या माथ्यावर थोडं पुढे चालत गेल्यावर स्थापत्यकलेतील एक अद्भुत नमुना आपल्या नजरेस पडतो. तो म्हणजे तलवारीच्या आकाराची विहीर. ही विहीर आकाराने 50 मीटर लांब, 3 मीटर रुंद आणि 30 मीटर खोल आहे. विहिरीत उतरायला 44 मोठ्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांच्या उजव्या बाजूला आणखी छोटी पायऱ्यांची सोय केलेली आहे. पाण्याच्या थोडं वरच्या बाजूला 6 बाय 6 फूट आकाराची गुहा आहे. त्या गुहेत शिवपिंड असून बाहेरील बाजूस नंदी बसवलेला दिसतो. इथे येताच एकदम भक्तिभाव जागा होतो. शांत थंड वातावरण आणि कातळाच्या गर्भातील ही देवस्थानं. इतिहासाच्या काळोखातही भोलेनाथाचे संरक्षण इथे कायम होते हे दाखवून देते.
इकडून काहीतरी सोर्स आहे, इकडून जोरात वारा आणि थंड हवा एकदम भारी आहे इकडे. या साईडला काय नाही, बट इथेच काहीतरी एक सोर्स आहे की जिथून थंड वारा येत आहे. जर तुम्ही इथे बसलात तर तुम्हाला एकदम थंड वारा देतो. इथून तुम्ही खाली जाऊ शकता, पण इथे खूप स्लिपरी आहे. आणि इथे मला एक सांगायचं, आणि गडावरती जे कोणी याल तर गडाचं पावित्र्य राखायचं नेहमी ट्राय करा. तर इथे कोणीतरी प्लास्टिक टाकलंय, इथे दह्याचा कप टाकलाय, हे असं नाही करायला पाहिजे. सो आता आपण नक्कीच खाली जाऊन ते उचलणार आहोत की जेणेकरून हा गड आपला साफसुथरा राहील.
मित्रांनो, आपण ज्या गडावर फिरायला येतो ते फक्त दगड नसतात, ते आपल्या इतिहासाचे, शौर्याचे आणि संस्कृतीचे जिवंत प्रतीक आहेत. आपण स्वच्छता ठेवली तरच पुढच्या पिढींना हा इतिहास तसाच अनुभवता येईल. तलवारीच्या आकाराची विहीर पाहून आणि शंकर महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊन आपण पुन्हा चाललो आहोत ते गडाच्या माथ्यावर. तलवारीच्या आकाराची विहीर गडाच्या माथ्यावरून कशी दिसते ती बघा. दातेगडाचा इतिहास साधारणपणे 15व्या शतकापासून सुरू होतो, जेव्हा तो शिर्क्यांच्या ताब्यात होता. नंतर मलिक उत्तुजारने शिर्क्यांना हरवून हा किल्ला बहामनी राज्यात सामील केला. बहामनी राज्याच्या विघटनानंतर तो आदिलशहाच्या ताब्यात गेला आणि 1572 मध्ये पाटणकरांना या किल्ल्याची देशमुखी मिळाली. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. त्यांनी गडाची जबाबदारी साळुंखे नावाच्या सरदारावर टाकली. पाटण परिसरात वास्तव्यास असल्याने पुढे हे घराणे पाटणकर या नावाने ओळखले जाऊ लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांकडे गेला. इसवी सन 1689 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. गडाच्या माथ्यावर आल्यानंतर विहिरीच्या शेजारीच डाव्या बाजूला एक दगडात कोरलेली पाण्याची टाकी दिसते, तर उजव्या बाजूला एक उद्ध्वस्त वास्तू पाहायला मिळते.
दातेगडावरून गुणवंतगड अगदी सहज दिसतो, पण सध्या दाट धुक्यामुळे तो दिसत नाहीये. आता आपण चाललो आहोत गडाच्या उत्तर दिशेकडे असलेल्या तटबंदीच्या दिशेने. इथून दूरवर पसरलेलं पाटणचं सुपीक खोरं, डोंगरदरांच्या रांगा आणि हिरवागार निसर्ग पाहून मन अगदी हरवून जातं. इथून आपल्याला पाटण शहर, त्याच्या आजूबाजूची सुंदर शेती आणि वाऱ्यासारख्या पसरलेल्या वाटा स्पष्ट दिसू लागतात. दूरवर अभिमानाने उभा दिसतो तो आपला गुणवंतगड, जणू दातेगडाचा राखणदारच. दातेगड हा फक्त एक किल्ला नाही, ही निसर्गाची उघडपणाने मांडलेली एक कविता आहे आणि प्रत्येक ओळ आपल्याला पुन्हा इथे बोलावते.
हा खोल आहे. सो पाणी अतिशय क्लीन आहे याचं आणि खूप चांगलं मेंटेन ठेवलं, अजिबात कचरा वगैरे नाही आहे. सो जे पण येतील त्यांनी पण असंच क्लीन ठेवायला पाहिजे, अजिबात कचरा ठेवायला नाही पाहिजे. म्हणजे इव्हन तुमचं बॉटलमधलं पाणी जरी संपलं तरी तुम्ही हे पिऊ शकता. खूप भारी आहे पाणी. येस, चला आता आपण त्या साईडला एक्सप्लोर करू.
थोडं चालून पुढे आल्यावर आपल्याला पडक्या अवस्थेत असलेली वास्तू बघायला मिळते. कालांतराने पावसाने, वाऱ्याने आणि दुर्लक्षामुळे या वास्तू पडल्या आहेत, पण त्यांच्या अवशेषातूनच आपल्याला कळतं की दातेगड ही एकेकाळी अत्यंत सज्ज असा किल्ला होता. म्हणूनच या दगडांना स्पर्श करताना आदर आणि जाणीवा सोबत ठेवूया, कारण हे दगड नाहीत, ही पराक्रमाची साक्ष आहेत. इथून दातेगडाच्या पायथ्याशी असणारं सुंदरगड पार्क हॉटेल अगदी क्लिअर दिसत होतं. तर मंडळी, अशा प्रकारे आपली दातेगडाची bhatkanti ही कंप्लीट झालेली आहे. इतिहास, निसर्ग आणि शांततेचा असा सुंदर संगम अनुभवायला छान वाटलं. आता आपण भटकंतीसाठी जाणार आहोत ते गुणवंतगडाच्या दिशेने. तर हा व्हिडिओ सोबत राहा, पुढचा प्रवास अजून जबरदस्त असणार आहे. चला तर चालू करूया आपली गुणवंतगडाची bhatkanti. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात गुणवंतगड नावाचा काहीसा अपरिचित किल्ला आहे. कराड चिपळूण या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली असावी. पाटणहून मोरगिरी हे गुणवंतगडाच्या पायथ्याचे गाव 8 किलोमीटरवर आहे. पाटणहून मोरगीला जाण्यासाठी भरपूर ST buses तसेच खाजगी जीप्स आहेत. मंडळी, सध्या मी उभा आहे गुणवंतगडाच्या पायथ्याला दिशा फलकाजवळ.
इथे तुम्हाला गडाची थोडक्यात माहिती आणि मॅप पाहायला मिळतो. जे पहिल्यांदा येत आहेत त्यांच्यासाठी हा बोर्ड एकदम उपयोगी ठरतो. वर जाण्यासाठी वाट अगदी सोपी आणि सरळ दाखवली आहे. तर चला मग हा मॅप फॉलो करून आपणही हळूहळू गुणवंतगडाच्या दिशेने वाटचाल करूया. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या भटकंतीला. गुणवंतगडाच्या पायथ्याशी असलेल्या मोरगिरी गावामुळे या किल्ल्याला मोरगिरीचा किल्ला या नावानेही ओळखतात. गुणवंतगडाची उंची साधारण 2700 फुटापर्यंत आहे, म्हणून वर जाण्याची चढाई लहान मोठ्या सर्वांसाठी सोपी आणि आनंददायी आहे. आता आपण गुणवंतगडाच्या चढाईच्या अर्ध्या रस्त्यावर आलो आहोत आणि इथून दिसणारं निसर्ग सौंदर्य म्हणजे काय अप्रतिम आहे. समोर पसरलेलं पाटणचं हिरवगार खोरं, डोंगररांगा आणि मंद वाहणारा वारा. क्षणभर थांबून हे दृश्य पाहावंच लागतं. पायथ्यापासून अर्धा तासात आपण किल्ल्याच्या कातळ टोपीच्या खाली पोहोचतो. इथून डावीकडे थोडं अंतर चालून गेल्यावर एक कातळात खोदलेले पाण्याचे टाके आहे. हे पाण्याचे टाके सध्या बुजलेल्या अवस्थेत आहे. हे टाके पाहून पुन्हा मुख्य पायवाटेवर येऊन चढायला सुरुवात केल्यावर कातळात कोरलेल्या ओबडधोबड पायऱ्या दिसतात. आत्ता आपण येऊन पोचलो आहोत ते गुणवंतगडाच्या शेवटच्या टप्प्यात. इथली चढण जरा उंच आणि वाढलेल्या गवतामुळे थोडीशी चॅलेंजिंग झालेली आहे, पण ट्रेकची खरी मजा इथेच सुरू होते. हा छोटा संघर्ष सर करत आम्ही आता झपाट्याने निघालो आहोत ते गुणवंतगडाच्या माथ्याकडे. चलो अजून थोडं आणि आपण शिखरावर. आणि फायनली आपण गुणवंतगडाच्या शिखरावर येऊन पोहोचलो. कितीही थकवा आला असेल पण इथला नजारा पाहता क्षणी सगळं विसरायला होतं. गडावर प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर भगवा झेंडा लावलेला आहे. त्या झेंड्याच्या दिशेने चालत जाताना उजव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. सध्या हे पाणी खूप प्रदूषित असून पिण्यायोग्य नाही. थोडं पुढे आल्यावर डाव्या बाजूला पाण्याचा मोठा खोल तलाव आहे. यात पाणी टिकत नसल्याने तो कोरडा आहे. या तलावापासून थोडं पुढे आल्यावरती एका उद्ध्वस्त वास्तूवर हा झेंडा लावलेला दिसतो. हाच आहे गडाच्या ईशान्य दिशेकडील शेवटचा पॉइंट. इथून दातेगडाचे दर्शन अगदी सहज होते, बट प्रचंड धुक्यामुळे आज तो दिसत नव्हता.
आता आपण चाललो आहोत ते गडाच्या वायव्य दिशेकडे असलेल्या शेवटच्या टोकावर. जाताना वाटेत दोन उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष दिसतात. या वास्तूंच्या पुढे एक पाण्याचे कोरडे टाकं आणि एक कोरडा तलाव आहे. किल्ल्याच्या वायव्य टोकावर त्या मानाने बऱ्यापैकी मोठी जागा आहे. गडाची एक एक जागा पाहिली, इतिहास, निसर्ग सगळंच मनात साठवून झालं. आणि आता गडफेरी पूर्ण झाल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक सेल्फी तर बनतोच. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही दातेगड आणि गुणवंतगडाची bhatkanti? तर तुम्हालाही आमच्यासोबतचा हा प्रवास आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, bhatkantivibesच्या या आपल्या परिवारात नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील रोमांचक भटकंतीची सूचना तुमच्या मोबाईलवर लगेचच येईल. पुन्हा एका नवीन किल्ल्यासोबत नवीन इतिहासात भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय.